आप देख रहे हैं T N Maharashtra news channel.
Eknath Shinde यांच्या शिवसेना गटाने महायुतीत महत्त्वाची भूमिका बजावली आहे. मात्र आता गृहखात्याच्या मागणीवरून शिंदे गटाची भूमिका निर्णायक ठरू शकते. जर एकनाथ शिंदे यांना गृहखातं मिळालं नाही तर त्यांनी उपमुख्यमंत्री पदावर दुसऱ्या नेत्याला संधी देण्याची तयारी दाखवली आहे. हे राजकीय समीकरण बदलणारं ठरू शकतं. शिंदे गटाला बारा ते तेरा मंत्रिपदे मिळण्याची शक्यता व्यक्त होत असली तरी गृहखात्याच्या मागणीवरून त्यांचा महत्त्वाचा आग्रह दिसत आहे. यामध्ये भाजप आणि शिंदे गट यांच्यातील संबंध कसे राहतील यावरही लक्ष ठेवणं गरजेचं आहे. जर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री राहिले आणि गृहखातं शिंदे गटाला दिलं नाही तर शिवसेनेतील कोणत्या वरिष्ठ नेत्याला उपमुख्यमंत्रीपद मिळणार याबाबतही राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. ही परिस्थिती महायुतीत पुढील राजकीय रणनीती आणि सत्ताबांधणीसाठी महत्त्वाची ठरणार आहे. यामुळे येत्या काही दिवसांत महाराष्ट्राच्या राजकारणात मोठे निर्णय होण्याची शक्यता आहे.